नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, zilha parishad भरती कनिष्ठ अभियंताचा निकाल जाहीर झालेला आहे. पात्र उमेदवारांची यादी त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्य जे विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पात्र आहेत अशा उमेदवारांची यादी त्यांनी जाहीर केलेली आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, zilha parishad dharshiv कनिष्ठ अभियंता स्थापत्य याचा निकाल जाहीर झालेला आहे. जे विद्यार्थी कागदपत्र पडताळणीकरिता पात्र ठरलेले आहेत अशा उमेदवारांची यादी त्यांनी जाहीर केलेली आहे. zilha parishad dharshiv सरळ सेवा पदभरती सन 2023, पदाचे नाव कनिष्ठ अभियंता स्थापत्य. कनिष्ठ अभियंता या संवर्गातील सरळ सेवेने भरावयाच्या रिक्त पदासाठी IBPS कंपनीमार्फत दिनांक 20/11/2023 रोजीच्या ऑनलाईन लेखी परीक्षेमध्ये निवड सूचीसाठी पात्र ठरणाऱ्या उमेदवारांची एकत्रित गुणवत्ता यादीनुसार कागदपत्र पडताळणीसाठी प्रवर्गनिहाय पात्र उमेदवारांची यादी. बघा, त्यांनी कास्ट कॅटेगरीनुसार ही लिस्ट जाहीर केलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांची नावे या लिस्टमध्ये आहेत त्यांची त्यांनी लेखी परीक्षेत असलेले गुण पण दिलेली आहे. तुम्ही जर ही लिस्ट चेक केली नसेल तर चेक करा आणि काही अडचणी येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. विद्यार्थी मित्रांनो, बघा खाली त्यांनी टीप दिलेल्या आहेत. तुम्ही जर कनिष्ठ अभियंता धाराशिव जिल्ह्याचा जर निकाल चेक केला नसेल तर चेक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.